नमस्कार मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता NIRBHID SAMACHAR. अखेर सडेकर एन्व्हायरो इंजिनिअरिंग या कंपनीवर झाला गुन्हा दाखल. आपण पाहत रहा NIRBHID SAMACHAR. Palghar जिल्ह्यातील तारापूर औद्योगिक क्षेत्रातील रासायनिक सांडपाण्यावर प्रक्रिया करण्याचे काम सडेकर एन्व्हायरो इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी करत असते. मात्र रासायनिक सांडपाण्यावर प्रक्रिया न करताच नैसर्गिक नाल्या सोडून समुद्रात सोडले जात होते व अवैध पद्धतीने रासायनिक सांडपाण्याचा साठा करण्यात आला होता. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि बोईसर पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली असता सडेकर एन्व्हायरो इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड D आठ ऑब्लिक एक मध्ये प्रदूषण नियंत्रण मंडळाची परवानगी नसताना घातक रसायने असुरक्षित जागेत टाकून आजूबाजूच्या परिसरातील राहणाऱ्या लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण होईल असे कृत्य करून तसेच पर्यावरणावर दूषित परिणाम होईल असे माहीत असताना देखील विनापरवाना टँकर क्रमांक एम एच चौदा जी सात पाच शून्य नऊ एम एच चार के यू सात आठ शून्य शून्य एम एच जे यू सात आठ शून्य शून्य मधील घातक रसायन टाकीमध्ये तसेच टाकीच्या आजूबाजूला मोकळ्या परिसरात सोडून निष्काळजीपणाचे व हायगईचे कृत्य केले म्हणून प्रदूषण नियंत्रण मंडळाने सडेकर एन्व्हायरो इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीवर कलम एकशे पंचवीस कलम दोनशे एकाहत्तर कलम दोनशे बहात्तर कलम दोनशे शहाऐंशी व कलम सत्याऐंशी प्रमाणे कंपनीवर गुन्हा दाखल केला आहे. गुरुवारी वृत्त प्रकाशित झाले आणि तारापूर प्रदूषण नियंत्रण मंडळ खडबडून जागे झाले व पोलीस आणि तारापूर प्रदूषण नियंत्रण मंडळ घटनास्थळी जाऊन त्यांनी पाहणी केली. अखेर तारापूर प्रदूषण नियंत्रण मंडळाने त्या कंपनीवर गुन्हा दाखल केला आहे. आता पाहावे लागेल यानंतर सडेकर एन्व्हायरो इंजिनिअरिंग या कंपनीला चाप बसतो की पुन्हा प्रदूषण नियंत्रण मंडळाचा ढिसाळ कारभार समोर येतो. आपण पाहत रहा NIRBHID SAMACHAR.